आणि शेतकरी मजुराच्या हिताचे निर्णय झाले नाही तर मग आम्ही मुख्यमंत्र्याचा गणपती करू लागेल. तर मग न्यायालय व्यवस्था राहिली कुठे जिवंत? अविश्वास न्यायालयाच्या व्यवस्थेवर निर्माण होत चाललेला आहे. न्यायालयाकडे लोकांना मोठ्या अशा अपेक्षा ठेवून त्याची दर्जा, त्याचा मान सन्मान जो न्यायालयाचा ठेवत होते, माझ्यासारखासुद्धा न्यायालयाच्या बाबतीत आमचं असं मत होतं का जर शेतकऱ्याच्या आम्ही जे काही आता विधानसभा लढू यामध्ये एक bachchu kadu आहे, एक आमचा राजकुमार आहे, उद्या जर आमचे 20 निवडून आले आणि शेतकरी मजुराच्या हिताचे निर्णय झाले नाही तर मग आम्ही मुख्यमंत्र्याचा गणपती करू, असं त्याचा भाषणातला माझा उल्लेख होता. म्हणजे मग उचलाले तर मग आमदार पाहिजे ना 5-6 जास्त, म्हणून अपील केली होती लोकांना मी.
दिव्यांग याचं औरंगाबादसाठी ठिकठिकाणी अमरावतीला.
भाऊ, मोर्चा होत आहेत संभाजीनगरमध्ये, वेगवेगळे आकर्षक पोस्टर लागलेले आहेत, लक्षवेधी पोस्टर आहेत अमरावती शहरात. अमरावती जिल्हा किंवा विदर्भातनं किती लोक संभाजीनगरला जातील?
पूर्ण महाराष्ट्रातून गडचिरोली ते कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, वसई, विरार, मराठवाडा या सगळ्या भागातून 2.5 ते 3 लाख लोक संभाजीनगरला 9 तारखेला क्रांती दिवशी बिरसा मुंडा दिवस म्हणून आम्ही तेव्हा जाहीर करतो आहे. आणि शेतकरी दिव्यांग मजुरांसाठी हा मोर्चा आहे. हा जाती धर्माच्या पलीकडे जाऊन भाजपा हिंदुत्वाचा नारा देत असताना काँग्रेस पुन्हा जातीचे नारे देत असेल तर आमचा शेतकरी शेतमजुराचा नारा घेऊन आम्ही हा आक्रोश मोर्चा काढतो आहे 9 तारखेला.
भाऊ, सध्या राणांचा दौरा चालू आहे, मेळघाटमध्ये आभार दौरा सुरू आहे आणि या दरम्यान तुमचे आमदार सहकारी आहेत राजकुमार पटेल यांच्यावर त्यांनी गंभीर आरोप केले आहेत की आदिवासींचं रक्त राजकुमार पटेल यांनी केलेलं आहे, माझ्या पराभवाची सुपारी देखील राजकुमार पटेल यांनी घेतलेली आहे. यापूर्वी राणा तुमच्यावर आरोप करत होते, आता मेळघाटात जाऊन आरोप पटेलांवर केले आहेत. कसं पाहता या राणांच्या आरोपाला?
मला वाटतं त्या आरोपावर एवढं काही लक्ष देणं गरजेचं नाही. आमचा एक लहानसा कार्यकर्ता त्याच्यावर उत्तर देईन.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे. आनंदराव अडसूळ पुन्हा एकदा न्यायालयात जाणार आहेत, कारण नवनीत राणाच्या बाजूने जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला होता तो निकाल समाजासाठी घातक असल्याचं मत त्यांनी केलं आहे.
मला न्यायालयाकडून काही अपेक्षा नाही आहे. न्यायालय यंत्रणा अर्धी अधिक ढिसाळ झालेली आहे. तुम्ही सांगा, 4 तारखेला मला वाटते अर्ज भरणा होता. ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशीच्या अर्ध्या तासा अगोदर जेव्हा निर्णय येतं आणि बावनकुळेजी म्हणतं का आमच्या बाजूनच निर्णय लागेल, तर मग न्यायालय व्यवस्था राहिली कुठे जिवंत? अविश्वास न्यायालयाच्या व्यवस्थेवर निर्माण होत चाललेला आहे. न्यायालयाकडे लोकांना मोठ्या अशा अपेक्षा ठेवून त्याची दर्जा, त्याचा मान सन्मान जो न्यायालयाचा ठेवत होते, माझ्यासारखासुद्धा न्यायालयाच्या बाबतीत बोलताना फार विचार करत होतो, पण आता आम्हाला तो विचार राहिला नाही, तो धाकही राहिला नाही. कारण न्यायालय अशा पद्धतीनं जर निर्णय देत असेल आणि ज्याच्यामुळं देशातल्या अनुसूचित खऱ्या जातीमधल्या ज्या लोकांवर परिणाम पडत असेल, जे शेड्यूल कास्ट आहे त्या लोकांवर या निर्णयाचा जर प्रभाव पडत असेल तर त्याचा मोठा दुष्परिणाम येत्या काळात देशाला भोगावं लागेल. म्हणजे जातीत नसताना ते त्याच जातीतला आहे अशा पद्धतीचा निर्णय देऊन मोकळं होतं न्यायालय, आणि ते अर्ज भराच्या अर्धा तास अगोदर एवढं टायमिंग न्यायालय कसं साध्य करतं मला माहीत नाही, संशयच आहे. जरूर अडसुळांनी वरच्या न्यायालयात गेलो पाहिजे, आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत राहू.
अडसूळ 3 विधानसभेवर त्यांनी दावा केलेला आहे. बडनेरा असेल, तिवसा आणि दर्यापूर 3 मतदारसंघावर त्यांनी दावा केलेला आहे. कसं पाहता?
तो त्यांचा युतीचा विषय आहे, आम्ही प्रहार आहे आणि प्रहार या बाबतीत काय बोलणार आहे, आम्ही तर पुऱ्या महाराष्ट्रावर दावा ठोकतोय.
ओके.